एक फेब्रुवारी दोन हजार नऊमध्ये गडचिरोली जिल्ह्यातील ग्यारापत्ती येथे तैनात असलेले पोलीस उपनिरीक्षक उपेंद्र गुडदेकर यांच्यासह चौदा पोलीस कर्मचारी नक्षलविरोधी अभियान राबवित असताना अचानक एकशे पन्नास नक्षलवाद्यांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात उपेंद्र गुडदेकर यांच्यासह चौदा पोलीस कर्मचारी शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन शहीद उपेंद्र गुडदेकर यांचा परिवार करीत असतात. यावर्षी सुद्धा एक फेब्रुवारीला कल्याण नगरातील शहीद गुडदेकर यांच्या निवासस्थानी सकाळी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दोन फेब्रुवारी ते सात फेब्रुवारीपर्यंत अनेक ठिकाणी साहित्य भेट, वस्त्रदान, भोजनदान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
मित्रांनो, या ठिकाणी मी आपणाशी शहीद उपेंद्र गुळदेकर परिवाराच्या वतीनं शहीद उपेंद्र गुळदेकरच्या श्रद्धांजलीपर दरवर्षी साजरा होणाऱ्या, अगदी साजरा शब्द जबाबदारीने वापरतो आहे कारण समाजासाठी खूप काम त्यातून होते आहे, तर या सप्ताहाच्याबद्दल आपल्याला माहिती येणार आहे. गेली पंधरा वर्ष सातत्याने गुळदेकर परिवारचे मातापिता आदरणीय धनंजयराव गुळदेकर व त्यांच्या पत्नी आमच्या वहिनीसाहेब वीरमाता सौभाग्यवती रजनीताई धनंजयराव गुळदेकर या दाम्पत्याने आपला दुःखावेग विसरून समाजासाठी कार्य करण्याचा एक पायंडा उचलला आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की उपेंद्रसोबत जे चौदा परिवारातली बालकं, चौदा परिवारातली माणूस त्यांनी या चकमकीत गमावला, ते पूर्ण चौदा परिवार त्या ठिकाणी या ठिकाणी ते जाऊन त्यांना भेटून आले, त्यांचं सांत्वन करून आले आणि चौदाही परिवाराला यंदाच्या आणि दरवर्षीच्या सप्ताहाची माहिती हे परिवार त्यांना पुरवतात. एक प्रकारे त्यांना धाडस देण्याचं हे काम करतात असं त्यांच्याकडूनही आम्हाला रिपोर्टिंग येतं. बघा, दरवर्षी सात दिवसाचे सात कार्यक्रम, त्यातला नेसेसरीली पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आपल्या कुटुंबामध्ये राहत्या घरी त्या कुटुंबात त्याला श्रद्धांजली व्हायची, त्यामध्ये सैनिक मंडळी हजर, पोलीस मंडळी हजर आणि त्या श्रद्धांजलीकर कार्यक्रमानंतर उरलेल्या सहा दिवस विविध संस्थांमध्ये अंध, अपंग, मूकबधीर, अनाथ, कुष्ठरोगी, मतिमंद, इव्हन आपल्या दाजी साहेबांचं तपोवन, श्रद्धेय बाबा आमटेचं इथून सव्वा दोनशे किलोमीटर दूर असलेलं आनंदवन, अशा विविध ठिकाणी कार्यक्रम, विविध ठिकाणी बालकांच्या स्पर्धा, विविध ठिकाणी त्यांना काय हवं नको त्याची आधी छानबीन करून वेळा ठरवून दिलेल्या वेळेवर तिथे हजर राहून कार्यक्रम घेणं. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं, गोविंद कासट आपणाशी अतिशय जबाबदारीनं बोलतो आहे की गुळदेकर परिवाराने ती संपूर्ण जबाबदारी डॉक्टर गोविंद कासट मित्रमंडळी म्हणजे आमच्या मित्रमंडळीवर सोपवली आहे. आणि अठ्ठ्याण्णव कार्यक्रमामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की एकही कार्यक्रम एकही मिनिट उशिरा झालेला नाही. म्हणजे पोलीस विभागाला, शहीद माणसाला साजेसा हा कार्यक्रम, राईट टाईम कार्यक्रम, काय हवं नको ते पाहून केलेला कार्यक्रम, आपला दुःखावेग विसरून समाजासाठी एक आदर्श प्रस्थापित करणारा कार्यक्रम आहे, हे मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि गुळदेकर परिवाराच्या दुःखात सहभागी असताना त्या परिवाराचं मी मनापासून अभिनंदन करतो की समाजामध्ये त्यांनी आपला मुलगा गमावल्यानंतर एक नवी दिशा दिली की त्याच्या स्मरणार्थ आपल्याला काय काय करता येऊ शकतं आणि ते ते करतायत, याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. परत श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.